वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यात शेलुबाजार येथील जिल्हा परिषद शाळेच्या अगदी शेजारी असलेली वर्षानुवर्ष हटवली न गेलेली मोठी कचराकुंडी आणि अस्वच्छ नाले विद्यार्थी आणि रहिवाशांच्या आरोग्याशी खेळ चालू असल्याचा आरोप स्थानिकांकडून केला जातोय. या परिसरात टाकला जाणारा कचरा, घाण नाले आणि दुर्गंधीमुळे शाळेतील विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहेत. रहिवासी आणि पालकांच्या म्हणण्यानुसार या कचऱ्यामुळे साप, उंदीर, घुशी, मच्छर यांची वाढ मोठ्या प्रमाणात होत आहे. दिवसभर असलेली दुर्गंधी आणि डासामुळे विद्यार्थी सतत आजारी पडत आहेत, तर स्थानिकांनी आरोप केला आहे. शेलू बाजार ग्रामपंचायत स्वच्छतेच्या नावावर केवळ कागदोपत्री काम करते, प्रत्यक्षात कचरा कुंडी हटवण्यासाठी कोणतीही कार्यवाही केली जात नाही. तर परिसरातील रहिवासी आणि शाळेतील विद्यार्थी कायमस्वरूपी कचरा कुंडी हटवण्याची मागणी जोरदारपणे करत आहेत. आरोग्याचा धोका टाळण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ लक्ष देण्याची मागणी करण्यात आली आहे. तर या बातमीचा आढावा घेतलाय वाशिम जिल्हा प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी.